jalgaon शहरातील पिंपराळा परिसरातील हुडको या ठिकाणी सकाळी आठ वाजेच्या सुमारास जुन्या वादातून एका तरुणावर धारदार हत्याराने वार करून त्याची हत्या करण्यात आली. या घटनेत मयत मुकेश रमेश शिरसाट वय वर्ष तीस असे या तरुणाचे नाव असून या घटनेत तब्बल सहा ते सात जण जखमी झाले आहेत. घटनास्थळी आणि जिल्हा रुग्णालयात पोलिसांनी धाव घेतली असून आतापर्यंत चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून बाकी संशयितांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून जखमी झालेल्या सात जणांना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेत उपचारादरम्यान मयत झालेल्या मुकेश या तरुणाचा काही महिन्यांपूर्वी परिसरातील एका तरुणाशी वाद झाला होता. जुन्या वादातून शनिवारी रात्री पुन्हा दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि रविवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास शिरसाट कुटुंबावर सात ते आठ जणांनी चॉपर, कोयता, चाकू, लाकडी काठीने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये निळकंठ शिरसाट, कोमल शिरसाट, करण शिरसाट, ललिता शिरसाट आणि सनी शिरसाट हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. वैद्यकीय महाविद्यालयात मित्र परिवारासह नातेवाईकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली असून घटना घडल्यानंतर रामानगर police ठाण्याचे police कर्मचारी, jalgaon स्थानिक गुन्हा शाखेचे वरिष्ठ police निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. जिल्हा रुग्णालयात पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज सकाळी साडेआठ वाजता रामानंद नगर police स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपराळ हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या चोवीस वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.
Sakshidar news, Jalgaon.